हा, हे ओवाळायचे. रुपाली, पंखा बंद कर ग. बघा भाऊबीजची तयारी. पंखा बंद करा. हो, बसा तुम्ही लगेच तिथं.
काय करायचंय?
हा, हे त्याला कुंकू लाव. हा तांदूळ टाक, केळ, सुपारी, पान ते द्यायचं. ठीक आहे. हा कर, नीट घाले.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आमची चाललेली आहे इथं भाऊबीज, कारण आज आहे भाऊबीज आणि आम्हाला बारामतीला जायला मला तर वेळ लागणारच आहे आणि तिथं गेल्यानंतर पण लवकर आमची भाऊबीज होत नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं की आता इथंच करून घ्यावी आणि तिच्या म्हणजे समीक्षाच्या पप्पांना, तिच्या चुलत्यांना, तिच्या बाबांना पण ओवाळायला पाहिजे, कारण त्यांच्या आत्या वगैरे कधी येतात काय माहीत नाही. आणि म्हणजे त्यांची भाऊबीज तर भाऊबीजेच्या दिवशी नसतेच कधी, कारण त्यांना बहीण नसते, नाही आहे. आणि जे आहेत तर त्या
ते आल्यावरती होईलच भाऊबीज त्यांची, पण तोपर्यंत आहेत मुली तर मग ओवाळून घेऊ द्या.
पुढं सरकायचं, थोडस बसायचं.
आज खरी भाऊबीज आहे तर. मग वेदांतला वगैरे ओवाळायला लावलेलं आहे आणि त्या समीक्षाने ओवाळल्यानंतर मग प्रांजल प्रिशाने पण ओवाळलं, त्यांच्या समीक्षांनी त्यांच्या चुलत्यांना ओवाळलं, वडिलांना, त्याच्यानंतर आजोबांनासुद्धा ओवाळून झालं.
पान पान सुपारी आणि ते केळ सगळं मिळून दे.
मग आम्ही आता निघालेलो आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये मी ना ब आम्ही भरपूर वेळा भाऊजींना खूप वेळा समजावून सांगितलं.
हा, पान सुपारी घे, ती उचल एक.
आल्यापासून आम्ही समजावूनच सांगत होतो, पण आता किती त्यांच्या डोक्यात शिरतं आणि किती नाही ते आपल्याला काही माहीत नाही.
हा, आणि केळ आणि ते घे.
ते कोणत्या ह्याच्याने विचार करतायत ते काही सांगता येत नाही.
हा दे. हा दे.
तर भरपूर आम्ही समजावण्याचा प्रयत्न केला.
हा, असं जरा वेदांत पाय पडायचं.
आता बघूया किती त्यांच्यामध्ये फरक पडतोय आणि काय. तर त्यांना सांगितलं की तुम्हाला जसा जॉब लागेल तसं तुम्ही करा, कारण गावाकडं तुम्हाला आता असे जॉब तुम्हाला करावे लागतीलच आणि त्यामध्ये काही पर्याय नाही आहे. आणि मूव ऑन करायला शिकलं पाहिजे. ज्या गोष्टी आहेत म्हणजे प्रत्येक कोणतीही गोष्ट आपल्या आयुष्यात कायमस्वरूपी नसते आणि आपला तसा हट्ट पण नसावा. ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात, ह्याच्यावरती विश्वास ठेवावा असं मला तरी वाटतं. कारण आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती ही कायम आपलीच असते असं नाही, कधी ना कधी ती जाणारच असते कोणत्या ना कोणत्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं जपण्याचा पहिल्यापासून प्रयत्न करावा आणि जर नाही जमत तर मग तिथल्या तिथं सोडून द्यावे, विचार जास्त करू नये असं मला वाटतं.
जायचं का हे जाते.
आपण जाऊ आधी,
मग आपण जायचं का? आम्ही जाऊ तयार.
आम्ही जाऊ आम्ही ह्यांना परत रिटर्न यायचं अगं. चल परत, चल दीदी पुढं.
रिटर्न जायचंय.
चला.
तर चला आता थेट आमची मुंबईला भेट होईल मुंबईला गेल्यावरती.
तर इथं आमची चाललेली आहे जायची तयारी, पण रिक्षावाला एकच होता आणि एवढे सगळे त्या रिक्षामध्ये बसणार होते. माझे मिस्टर माझ्यासोबत येणार होते मला सोडायला आणि रुपालीचे पप्पा आले होते तिला घ्यायला. तर त्याच्यामुळे ना एका रिक्षामध्ये एवढे सगळेजण बसणार होते. जायचं तर आम्हाला एका बस स्टॉपवरच होते, पण रिक्षा छोटी असल्यामुळे आम्हाला ते बसता येत नव्हतं. त्याच्यामुळं रुपालीला म्हटलं की आम्हाला अगोदर जाऊ द्या तुम्ही, मग आमच्या नंतर मग परत एक फेरी मारतीलच ते, मग नंतर जा.
लगेच लगेच ये जाऊ.
एका रिक्षात मोठी असती तर गेलो असतो.
जाऊ का पप्पा?
हम्म. पोरांना समजू हा.
जाऊ काय? येतो, नाही तर तुम्हीच या आता मुंबईला. पूजा असेल ना घराची तेव्हा.
चला जाऊ. बस पाणी.
प्रांजलला जायचं का बारामतीला? न्या न्या जाते.
चल दीदी, चल चल चल.
जा प्रांजल.
बॅग घेतली का? दोन्ही घेतले का?
बाय काकू, ए बाय प्लीज.
वेदांत, बॅग एक आतमध्ये ठेव, बारकीवाली. कुशाल जाऊन थांबायचं.
शीतलला जाऊ दे, रुपालीला बी. रुपाली, तू पण जा.
हा, बाय बाय.
वेदांत.
बाय. आम्ही बस स्टॉपवर आलो, पण बस स्टॉपवरती एवढी गर्दी होती ना, तर आम्हाला ना बसमध्ये साप बस सापडलीच नाही. बस लेट येणारच होती, पण बस सापडली नाही आणि दुसऱ्या ज्या बस होत्या त्या एकदम फुल भरलेल्या होत्या, त्यामध्ये उभा राहायला पण जागा नव्हती. त्याच्यामुळं आम्ही ना अर्ध्या रस्त्यापर्यंत प्रायव्हेटने गेलो. म्हटलं पुढून आपल्याला बस वगैरे काय आहे ते आपल्याला मिळेल, तर म्हणून आम्ही प्रायव्हेटनी बसलो, कारण उशीर घरी ऑलरेडी जा जास्त झाला होता. त्याच्यामुळं म्हटलं की टाईम वेस्ट करायलाच नको, जेवढ्या गा जशा गाड्या भेटतील तसं आपण पुढं पुढं जात राहू, कारण प आता नाही तर मग पुढं जाऊन गाडी भेटेल आपल्याला. एकाच जागी उभं राहून मग खूप उशीर होईल, कारण मिस्टरांना मला सोडून परत माघारी जायचं होतं त्याच्यामुळं. तर आता मी गाडीत बसलेलो आहे प्रायव्हेट गाडीवरती मध्ये, पण तिथून पण आम्हाला ना ही गाडी जी होती ती आम्हाला भिगवणपर्यंत होती, पण तिथून पण आम्हाला गाडी भेटलीच नाही. मग आम्हाला तिथून दुसरी गाडी प्रायव्हेट करावी लागली आणि भरपूर ऊन पण होतं आणि भरपूर गर्दी होते दुसऱ्या गाडीमध्ये पण. मग आम्हाला दुसरी पण प्रायव्हेट गाडीच केली आणि तिथून मग डायरेक्ट आम्ही घरापर्यंत असंच म्हणजे ह्या प्रायव्हेटनीच जाणार होतो. तर असं ह्या वेळेस आम्हाला ना गाडीची म्हणजे प्रायव्हेटनीच गेलो, एस टी बस काय भेटलीच नाही. तर आता आम्ही आलेलो आहे बारामतीमध्ये.
तर एक वेगळाच आनंद असतो माहेरात, माहेरी जायचा, माहेरात राहायचा हा एक वेगळाच आनंद असतो. खूप दिवसानंतर भेटणार, ती एक ओढ वेगळी असते, बरोबर का नाही? तर आता आम्ही जाणार आहे आमच्या घरी, मम्मीला भेटणार वगैरे, तर ते सगळं होणार आता. तर बारामती आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी ती तस तसं एक्सायटेड होत होते की आता मी भेटणार घरच्यांना म्हणून.
खूप दिवसातून दिसत.
तर भारी वाटतं ना. तिकडं रुपाली गेली आणि इकडं मी सुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकता आता. दिवाळी, भाऊबीज याच्यामुळे ना पूर्ण रस्त्यावरती भरपूर ट्रॅफिक होतं. आम्ही बारामतीला आलोय, पण मागच्या गाव मागच्या गावांना पण आम्हाला भरपूर ट्रॅफिक लागलं आणि आता बारामतीमध्ये पण भरपूर ट्रॅफिक होतं.
आणि.
तर आता जाईल मी लवकरच घरी. तर बाय.